वसंतराव नाईक विद्यापीठाचा 52वा वर्धापन दिन व खरीप परिसंवाद मेळावा संपन्न. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या 52व्या वर्धापन दिनानिमित्त विस्तार शिक्षण संचालनालय आणि कृषी विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने कृषी महाविद्यालयाच्या सभागृहात खरीप पीक परिसंवाद व कृषी प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून महाराष्ट्र राज्याचे मृद व जलसंधारण विभागाचे सचिव सुनील चव्हाण हे होते. याचबरोबर अकोला येथील कुलगुरू डॉक्टर शरद गडाख, रावसाहेब भागडे, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, मुंबई येथील विवेक दामले हे विशेष उपस्थित होते. तसेच डॉक्टर खोडके, डॉक्टर खिजर बेग, तुकाराम मोटे, देवराम देवसरकर, दशरथ तांभाळे, साहेबराव दिवेकर, डॉक्टर हरिहर कौसडीकर, डॉक्टर शंकर गोयंका, डॉक्टर धर्मराज गोखले आदींची प्रमुख उपस्थिती होते. आयोजित परिसंवाद खरीप पीक लागवड तंत्रज्ञान, सोयाबीन, कापूस, ज्वार, बाजरी, कडधान्य लागवड, भरड धान्याचे महत्त्व, कीड रोग व्यवस्थापन आदी विषयावर मार्गदर्शन केले. तसेच मान्यवरांच्या हस्ते विद्यापीठ शास्त्रज्ञ लिखित विविध घडीपत्रिका, पुस्तिका, शेतीभाती मासिकांचे विमोचनही करण्यात आले. तसेच कृषी विभागात विस्तार आणि वेळोवेळी विद्यापीठाशी समन्वय साधून शेतकऱ्यांच्या हितासाठी उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या कृषी अधिकाऱ्यांचा मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन सन्मानही करण्यात आला. ताज्या बातम्या पाहण्यासाठी आवाज आपला या आमच्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.